शंभर दिवस कार्यालयीन सुधारणा पैठण तालुका सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्रमांक तीन पाचोड येथील कार्यालय तालुकास्तरीय मराठवाडा विभागात प्रथम आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कल्पनेतून महाराष्ट्र शासनानं शासकीय कार्यालयात शंभर दिवस कार्यालयीन कामकाज सुधारणा कार्यक्रम हे विशेष अभियान राबवलं. यात शासनानं घालून दिलेल्या नियमांप्रमाणे उत्कृष्ट काम केलेल्या कार्यालयांची घोषणा नुकतीच करण्यात आली असून छत्रपती संभाजीनगर विभागातून सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्रमांक तीन पाचोड हे तालुकास्तरीय मराठवाडा विभागात प्रथम आले. सदरील शंभर दिवसांच्या कार्यक्रमासाठी सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्रमांक तीन पाचोड कार्यालयाचे सहाय्यक अभियंता श्रेणी एक राजेंद्र बोरकर पाटील, शाखा अभियंता प्रमोद मोरे, योगीराज चव्हाण, वरिष्ठ लिपिक बाळासाहेब केदार, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गणेश यादव, गणेश म्हस्केसह आदींनी परिश्रम घेतले. सदरील कार्यालय मराठवाडा विभागात तालुकास्तरीय प्रथम आल्यानं अधिकारी व कर्मचाऱ्यांचे छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे, आमदार विलास भुमरे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता सुंदरदास भगत, कार्यकारी अभियंता अशोक येरेकर यांनी अभिनंदन केलं. अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली. राजेंद्र बोरकर पाटील. शासकीय कार्यालयात लोकांची कामे जलद गतीनं व्हावीत, कार्यालयीन शिस्त लागावी, जनता आणि प्रशासन यामधील दुरी दूर व्हावी, कार्यालयीन कामकाज पारदर्शी व्हावे, नागरिकांच्या तक्रारींचा निपटारा जलद गतीनं करण्यात आल्यानं सदरील कार्यालय मराठवाडा विभागात तालुकास्तरीयमध्ये प्रथम आला. यासाठी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली, त्यामुळे सदरील कार्यालय मराठवाड्यात तालुकास्तरीय प्रथम आले आहे, अशी प्रतिक्रिया राजेंद्र बोरकर पाटील यांनी आमच्या बुलंद आवाज चॅनलला दिली आहे. ब्युरो चीफ अनिस कुरेशी, बुलंद आवाज, पाचोड.